एक देव जो हजारो वर्षापासून विटेवर उभा आहे, एक भक्त ज्याच्या सेवेमुळे देवाने वाट पाहायला सुरुवात केली आणि एक दिवस आषाढी एकादशी, ज्या दिवशी सगळं थांबतं, फक्त भक्ती चालते. ही कथा आहे वारीची, विठोबाची आणि एका भक्ताच्या प्रेमाची.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की आषाढी एकादशीला लाखो लोक पंढरपूरला का जातात, का उपवास करतात आणि विठोबाची पूजा इतक्या भक्तिभावाने का होते? ही परंपरा केवळ धार्मिक नसून भक्ती, इतिहास आणि सामाजिक एकतेचा भाग आहे. चला तर मग जाणून घेऊयात उपवास, विठोबा आणि वारकरी परंपरेची खरी कथा. आषाढी एकादशीला उपवास, भक्ती आणि विठोबाची वाट. तुम्हाला असा कधी प्रश्न पडला आहे का की उपवास का करतो आपण? तुम्हाला असा प्रश्न कधी पडलाय का की लाखो लोक विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरला का चालत जातात? ते अन्न सोडून केवळ देवाचं नाव का घेतात? आषाढी एकादशीला संपूर्ण महाराष्ट्र कसा थांबतो आणि pandharpur कसं चालू लागतो? हाच प्रश्न मनात आल्यावर सुरू झाला एक शोध, एकादशीच्या कथेपासून ते विठोबाच्या भक्तीपर्यंत. एकादशीची पुरातन कथा. पद्मपुराणानुसार मूर नावाचा एक अत्यंत क्रूर राक्षस देवांना त्रास देत होता. भगवान विष्णूंनी त्याच्याशी युद्ध केलं. अनेक वर्ष चाललेल्या युद्धानंतर ते विश्रांतीसाठी एका गुहेत झोपले. मूर राक्षसाने त्यावेळी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी विष्णूंच्या शरीरातून एक तेजस्वी देवी प्रकट झाली, जिने मुराचा वध केला. तिला एकादशी असं नाव देण्यात आलं. विष्णूंनी प्रसन्न होऊन तिला वर दिला, जो कोणी तुझ्या दिवशी उपवास करील त्याला मी मोक्ष देईल. त्यानंतर प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षातील 11व्या दिवशी उपवास करण्याची परंपरा सुरू झाली, म्हणजेच एकादशी. विठोबा आणि एकादशीचा संबंध. पण या दिवशी या एकादशीचा विठोबाशी काय संबंध? विठोबा म्हणजे विष्णूचं मराठी रूप, पंढरपूरचं प्रमुख दैवत. महाराष्ट्रात विठोबा हा भक्तांचा देव मानला जातो. विठोबा उभा आहे, हात कमरेवर ठेवलेला, आणि तो विटेवर उभा का? कारण तो आपल्या भक्तांची वाट पाहतोय. संतांनी सांगितलं की विठोबा म्हणजे भक्ताच्या प्रतीक्षेत असलेला देव, जो प्रत्येक आषाढी एकादशीला आपल्या भक्तांना साक्षात्कार देतो. pandharpur wari आणि वारकरी परंपरा.
वारकरी संप्रदाय ही महाराष्ट्रातील एक अद्वितीय परंपरा आहे. दरवर्षी आषाढ महिन्यात ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज यांच्या पालख्या पंढरपूरकडे निघतात. लाखो लोक पायी चालतात, टाळ मृदुंग हातात घेतात आणि ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषात पंढरपूरच्या विठोबाला भेटायला जातात. वारी म्हणजे शुद्ध भक्ती, समानता आणि एकतेचा अनुभव. जात पात, श्रीमंत गरीब, स्त्री पुरुष या सगळ्या सीमारेषा वारीत नाहीशा होतात. सर्वजण विठोबाच्या प्रेमात एकवटतात. या उपवासाचा खरा अर्थ. आपण अनेकदा उपवास करतो, पण उपवास म्हणजे तरी काय? फक्त अन्न न खाणं नाही. उपवास म्हणजे उप अधिक वास, म्हणजे देवाजवळ राहणं. फक्त पोट रिकामं ठेवणं नव्हे, तर मन शांत ठेवणं, वाईट विचार टाळणं आणि भक्तीचा अनुभव घेणं हाच खरा आहे उपवास. तुकाराम महाराज म्हणतात की उपवास करावा अंतकरणाचा, न दिसावा दोष कोणाचा. इतिहास आणि अभंगाची साक्ष. आषाढी एकादशीचा उल्लेख संत नामदेव, संत चोखामेळा, संत सावतामाळी, संत जनाबाई यांच्या अभंगात आढळतो. यादवकालीन काळात pandharpur हे एक महत्वाचं तीर्थक्षेत्र म्हणून विकसित झालं. विठोबाच्या चरणी आपण फक्त नमस्कार करत नाही, तर स्वतःचा अहंकार, दुःख आणि दोष विसरतो. म्हणूनच हा दिवस लाखोंसाठी पवित्र आहे. भक्ती आणि एकता. वारी ही केवळ धार्मिक यात्रा नाही, तर ती आहे भक्तीची जिवंत अनुभूती. टाळ, मृदुंग, अभंग, हरिपाठ हे सगळं एकत्र येतं तेव्हा निर्माण होते एक अद्वितीय ऊर्जादायी भक्ती. विठोबाच्या विटेवर उभा भक्तांचा राजा, हात कमरेवर, नजरेत माया. विठोबा सर्वांचा आहे. माळीचा, महाराजाचा, ब्राह्मणाचा, शेतकऱ्याचा, तो कोणालाही दूर ठेवत नाही. तुम्हाला असा प्रश्न पडला की आपण उपवास करतो, पंढरपूरला जातो, पण त्यामागचं खरं कारण किती लोकांना माहित आहे? आपण यंत्रवत परंपरा पाळतो, पण त्या परंपरेमागचं भावनिक आणि आध्यात्मिक सत्य समजून घेतलं तर आपली भक्ती अधिक शुद्ध आणि अर्थपूर्ण होईल. या कथेचा निष्कर्ष, आषाढी एकादशीचा उपवास ही धार्मिक कृती नाही, तर ती आत्मशुद्धी आहे. विठोबा म्हणजे आपल्या प्रतीक्षेत उभा असलेला देव, जो आपल्याला स्वतःच्या अंतरंगात भेटतो. वारी ही चालणारी भक्ती आहे, जी आपल्याला एकात्मकडे घेऊन जाते.
या कथेची समाप्ती अशी की आजही लाखो वारकरी विठोबाच्या वाटेवर निघतात. पायात चप्पल नाही, पण ओठांवर नामस्मरण असतं. आषाढी एकादशी म्हणजे देवाजवळ जाण्याचा दिवस. ही परंपरा आपल्याला देवाशी नाही तर स्वतःशीच जोडते. मित्रांनो, ही कथा होती आषाढी एकादशीची. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला म्हणजे UTHINK 24 ला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांशी नक्की शेअर करा. धन्यवाद.